लोकशाहीचा आधार, मी खरा पत्रकार. लोकशाहीचा आधार, मी खरा पत्रकार. निर्भीडपणे आता उभ्या जगास सांगर, सत्य मांडर गड्या तू सत्य मांडर. सत्य मांडर गड्या तू सत्य मांडर. पत्रकारिता या समाजाचा आरसा, जांभेकर फुले बाबासाहेबांचा वारसा. धर भूतकाळाचा धागा, कर वर्तमान जागा. धर भूतकाळाचा धागा, कर वर्तमान जागा. गल्लीचे प्रश्न घेऊन दिल्लीशी.